नमस्कार, मी बाबू सावंत. मी बकुळा सखाराम घोटाळे ह्या मराठी वेबसिरीजमध्ये अ, बाबूरावचं कॅरेक्टर प्ले केलं आहे. तर अ, माझा तसं प्रोफेशनल हे ट्रान्सपोर्टचं आहे. मी ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये एक बिझनेस करतो. पण अ, माझे मित्र सागर आप्पा शेलार यांनी मला एक रोल दिला वेबसिरीजमध्ये, बकुळा सखाराम घोटाळे वेबसिरीजमध्ये. तर मी सरपंचाचा पी ए म्हणून बाबूराव असं कॅरेक्टर मला दिलं. तर ह्या कॅरेक्टर केल्याच्यानंतर म खूप जणांनी माझं कौतुक केलं की वेबसिरीजमध्ये कॅरेक्टर वगैरे व्यव मस्त आहे, व्यवस्थित आहे, ॲक्टिंग वगैरे मस्त आहे असं. तर ह्या बकुळा सखाराम घोटाळे ह्या वेबसिरीजचे लिखाण, डिरेक्शन, एडिटिंग हे सर्व माझे मित्र सागराप्पा शेलार यांनी केलं आहे आणि हा रोल मला ऑफर त्यांनीच केलेला होता. जसा तुम्ही आमच्या बकुळा सखाराम घोटाळे ह्या वेबसिरीजला जसं प्रेम दिलं, तसे आमच्या इथून पुढचे नवीन नवीन प्रोजेक्ट होतील, त्या प्रोजेक्टला पण तुम्ही असंच प्रेम द्यावं अशी तुम्हाला विनंती करतो. आणि हे आमचं Rubabdar Maharashtra Creation ह्या चॅनलला तुम्ही भरभरून अ, प्रेम करा, सपोर्ट करा आणि थांबतो. धन्यवाद.